ग्लॅमरच्या जगात तुमची स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी येतोय एक खास सेमिनार. इचलकरंजीतील सर्वात मोठा मेकअप सेमिनार, ब्युटी कॉम्पिटिशन व फॅशन शो सर्व काही एकाच जागेवर. चौदा वर्षांचा अनुभव, पाचशेहून अधिक यशस्वी विद्यार्थिनी आणि दोन हजार तेवीसचा बेस्ट मेकअप आर्टिस्ट अवॉर्ड तसेच दोन हजार पंचवीसचा महाराष्ट्र गौरव पुरस्कार विजेत्या रोशनी नागदेव यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला शिकायला मिळणार आहे bridal H D makeup, Indian bridal hairstyle, Korean glass skin treatment आणि त्याचबरोबर अनुभवा मेकअप कॉम्पिटिशन, रॅम्प वॉक आणि लकी ड्रॉ जिंकण्याची सुवर्ण संधी. नारायणराव बाबासाहेब घोरपडे नाट्यगृह, इचलकरंजी येथे दिनांक आठ ऑक्टोबर सकाळी साडेनऊ वाजल्यापासून. चला तर मग सौंदर्य आणि करिअरच्या नव्या प्रवासाला सुरुवात करूयात फक्त रोशनी ब्युटी सलून अकॅडमीसोबत. New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
नवरात्र उत्सवात तरुणांमध्ये देशभक्ती, लढाऊपणा आणि एकात्मतेची भावना जागवण्याच्या उद्देशानं श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं दरवर्षी दुर्गामाता दौडचं आयोजन केलं जातं. यावर्षी घटस्थापनेपासून सुरू झालेल्या या दौडमध्ये शेकडो युवकांनी भगवा फेटा, पांढरी टोपी परिधान करून आणि भगवा ध्वज हातात शस्त्र घेऊन दुर्गा माता, भारत मातेच्या जयघोषात सहभाग नोंदवला. भागाभागात मंदिरांमध्ये आरती, रांगोळी, पुष्पवृष्टीतून दौडचं स्वागत करण्यात आलं. गेले दहा दिवस सुरू असलेल्या या दौडचा आज विजयादशमीला समारोप सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी आमदार राहुल आवाडे, भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रवींद्र माने, महापालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील, शिवप्रतिष्ठानचे गजानन महाजन, प्रसाद जाधव यांच्या हस्ते ध्वजपूजन करून शंखनादानं दौडला प्रारंभ करण्यात आला. मुख्य मार्गावरून काढण्यात आलेल्या या दौडचं ठिकठिकाणी पुष्पवृष्टी, औक्षण करत जल्लोषात स्वागत करण्यात आलं. या दौडमध्ये भगवे फेटे परिधान केलेले आणि हातात शस्त्र घेऊन धारकरी तसेच युवती, महिलाही पारंपरिक वेशभूषेत मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. दौड मार्गावर दिल्या जाणाऱ्या घोषपूर्ण घोषणांमुळे उत्साह दिसत होता. शिस्तबद्ध काढण्यात आलेली ही दौड पाहण्यासाठी नागरिकांनीही गर्दी केली होती.